नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर माहेरी आले, 2 दिवस झालेत आणि आज शेतावर आले. रील्स शूट करायच्या होत्या म्हणून मग साडी नेसली आहे आणि असं झालं आहे. आता म्हटलं थोडासा छोटासा शेताचा, जी शेतात भाजी लावले मस्त मस्त, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि शूट ह्याच्यासाठी करते की आठवणी पण राहून जातात, त्याच्यामुळे मग थोडंसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते. टाईम मिळत नाही, श्रिया झोपले, त्याच्यामुळे म्हटलं आता करावं. आणि पप्पांनी म्हणजे थोडे दिवस झाले विहीर, अजून विहिरीचं काम चालू आहे. रिसॉर्ट आहे त्याच्यामुळे जास्त पाणी लागतं, जास्त पाण्याचा साठा करावा लागतो, त्याच्यामुळे मग विहीर बांधली आहे आणि आता त्याला असं पिचिंग वगैरे करत घेतले. मी दाखवतेच, शूट केलं आहे काल पण काम चालू होतं, तर मग ॲड करते त्याच्यातच आणि आता दाखवत घेते जे काय काय आहे ते. स्टे ट्यून. ही अशी आहे मोठीच्या मोठी विहीर, पॅक आहे कारण का वरती अशी आंब्याची झाडं आहेत, त्याच्यामुळे पाला वगैरे सारखा पडायला नको म्हणून मग ती अशी कवर करून ठेवली आहे. तर अशी आहे मस्त विहीर. आज शेतातली झाडं, मस्त मस्त भाजी, फुलं वगैरे असं सगळं दाखवते. ही आहे मोठीच्या मोठी बांधलेली अशी मस्त विहीर. इथे अशी छान भरपूर तुळशीची झाडं आहेत, म्हणजे त्यांच्या मंजुळा टाकल्या तरी पण ती येतात असं. आणि हे आंब्याचं झाड, इकडे अशी 2 आंब्याची झाडं आहेत मोठी मोठी इकडे. आणि हे मस्त केळीचं झाड आहे, खूप छान, जी मोठी असतात केळी ती अशी केळीची झाडं लावलेली आहेत. तिकडे पण अशी केळी आहेत मस्त मोठी मोठी, आम्हाला खूप आवडतात केळी, श्रियाला पण प्रचंड आवडतात. 2 आहेत, इकडे पण आहे, दिसतंय ना, हां 2 आहेत, पिकतील थोड्या वेळात. तिकडे त्या साईडला पण एक आहे, ते ऑलमोस्ट होत आलंय असं. आणि ही छान मस्त भरपूर अशी झाडं लावली आहेत. हे आहे व्हाईट कलरचं झाड, फूल काय म्हणतात त्याला मला माहिती नाही. अशी सगळी भरपूर मस्त मस्त झाडं लावलेली आहेत. हे कढीपत्त्याचं, आंबा, नारळ, सुपारी, हे रामफळचं झाड आहे, मागे आहे ते रामफळचं झाड आहे. आणि शेवग्याच्या शेंगा ज्या की सगळ्यांना प्रचंड आवडतात, आता सीझन आहे शेवग्याच्या शेंगांचा, त्याच्यामुळे हे कलम आहे I guess, नवीनच लावलं आहे असं. आणि तिकडे पण अशी नारळाचं झाड, पाणी म्हणजे बोरिंग पण आहे आणि विहीर पण बांधले. हे चिकूचं झाड, इकडे नारळाचं झाड, तिकडे पण जाते मांडवामध्ये, घेवडाचं मांडव लावला आहे. त्याच्या आधी इकडचं सगळं ही अशी सगळ्या बगीचा दाखवून घेते.
बॅक कॅमेराने दाखवते एकदा. असं म्हणजे सगळं मिक्स लावलं आहे. आता इथे जागा कमी पडते, तिकडे स्विमिंग पूल वगैरे पण बांधला आहे ना, त्याच्यामुळे जागा कमी पडते, त्याच्यामुळे आई पप्पांनी असं लावलं आहे. ही आळूची पानं आहेत आळूच्या वड्या करण्यासाठी. त्याच्या अशी आळी एकत्र सगळी मिक्स केली आहेत. हे टोमॅटोच आहेत. टोमॅटो I guess येऊन गेले असतील, अजून येत आहेत. ही मध्येच फुलं लावली आहेत, खूप छान, खूप मस्त फूल आहे, मला फार आवडलं हे फूल. इकडे परत टोमॅटोची झाडं आहेत. हां, ह्याला भरपूर टोमॅटो आहेत, भरपूर. इकडे मधल्या आईला खूप टोमॅटो आहेत, दिसतात की नाही काय माहिती. आणि ही अशी मस्त फुलं आहेत. त्याच्यामध्ये मध्ये कोथिंबीर पण आहे, अगदी भरपूर वाढली आहे. ही बघा, कोथिंबीरीला फुलं आली तेवढी इथपर्यंत, त्यांना टाईम भेटत नाही काढायला. हां, हे छान फ्लावर आहे, फ्लावर पण छान. पालेभाजी संपली मला वाटते. मिरच्या आहेत अशा, मिरच्या लागल्यात भरपूर. आणि मध्ये मध्ये फुलं पण लावलेत. फुलझाडं खूप आहेत इकडे. आणि फ्लावर आहे मस्त, मोठा मोठा फ्लावर झालेला. मिरच्या, परत इकडे टोमॅटो आहेत. इकडे भरपूर टोमॅटो आहे. भरपूर टोमॅटोची झाडं आहेत इकडे. आणि त्याला मेन टोमॅटो पण भरपूर लागलेत. आणि ही सगळी आहेत वांग्याची झाडं, मस्त अशी भरपूर वांग्याची झाडं आहेत. हे शेकट्याचं शेकट्याचं आम्ही शेकट म्हणतो, शेकट्याचं झाड आहे, ह्याला कमी आहे, तिकडे आहे त्याला आहेत जरा बऱ्यापैकी शेंगा. आणि हा आहे असा पूर्ण मोठाच्या मोठा घेवड्याचा मांडव, आत जाऊन दाखवते. पपईचं झाड मस्त, त्यात म्हणजे हे उगवलं आहे मला वाटते, नारळाच्या मध्येच आहे, उगवलं हे. हा तुम्ही बघताय हा पूर्ण आहे घेवड्याचा मांडव, भरपूर मोठा आहे, खूप छान इथे रील्स वगैरे होतात. मी एक रील नुकतंच शूट केली आहे, पोस्ट करेन उद्या वगैरे किंवा आज संध्याकाळी. आणि मस्त असं घेवड्याचा मांडव आहे, खूप छान आणि खूप छान दिसतंय सगळा असा, खूप छान मस्त आहे, मोठाच्या मोठा. दोन आहेत ॲक्च्युली, दुसरा पण दाखवते. असा सगळा खूप छान आहे मांडव, मस्त मोठाच्या मोठा आहे. आतमध्ये आल्यावर खूप छान वाटतं. खूप छान आहे हा घेवड्याचा. म्हणजे आता ह्या मांडवाला शेंगा नाही आहेत, म्हणजे हवामान खराब आहे त्याच्यामुळे. तर हा एकदा म्हणजे असं सगळा मेला होता आणि आता परत त्यांनी पालवी फोडली, म्हणजे ट्रेकिंगसाठी वगैरे. आणि छान आहे, मस्त आहे. खाली वॉटरफॉल आहे, नदी आहे, खालीसुद्धा एक मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे. आणि हा जो मांडव आहे ह्याला घेवड्याच्या शेंगा येतात, बऱ्यापैकी शेंगा येत आहेत. आता ही सिटी आहे आमची.
मस्त बांधून ठेवले, कारण का मला पण भीती वाटते, श्रियाला पण भीती वाटते, त्याच्यामुळे ती बांधलेलीच आहे. असं आहे सगळं. हा मस्त छान असा घेवड्याचा मांडव आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ माझ्या नव्याने बघत असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच असणार आहे, मी एवढंच दाखवते. नेक्स्ट व्हिडिओ मोठा करेन, जो काय करेल तो. उद्या ताई येणार आहे, बघू कसं काय जमतंय, तर मोठा व्हिडिओ नंतर करेन. हे आहे आमचं शेत आणि तिकडे आई, तिकडे अजून केळीचा मांडव आहे स्विमिंग पूलच्या पलीकडे. केळी आहेत तिकडे, आई शिपते तिकडे. तिकडे पण केळी आलेल्या आहेत. हा हे एक आहे शेकटाचं झाड, त्याला पण अगदी काय एवढे काय आलेले दिसत नाही. तिकडे आहे त्याला आलंय. इकडे पण झाडं आहेत, पण आता बाकीची झाडं मेली आहेत. काही झाडं शेवंतीची झाडं आहेत, सोनचाफा आहे, गुलाब आहे आणि हे काय आहे? चिकू आहे बहुतेक. सगळे मला ओळखता येत नाही, पेरू असेल काय माहिती. हा चिक्कू आहे बहुतेक. गुलाबाची झाडं आणि हे, हां, हे एक विशेष जामाचं झाड, खूप जाम आहेत. श्रिया मगाशी उचलून काढून काढून खात होती. असे खूप जाम आहे, भरलं आहे पूर्ण. इथे लोक येतात ते पण काढून घेतात. खूप मस्त झाड आहे, खूप खूप जाम आलेत, दिसतायत. असं सगळा रिसॉर्टचा व्ह्यू आहे. हे आहे आंब्याचं झाड. तर व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. Bye bye, tata, see you soon. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.